आणून मग ती बियाण्याच्या बाबतीमध्ये असो, खताच्या बाबतीमध्ये असो, इथे असणाऱ्या एकंदरीत पीक परिस्थितीच्या बाबतीमध्ये काय नेमकं केलं पाहिजे, एक शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यासपूर्ण अशा प्रकारचं मार्गदर्शन ही संस्था केवळ मार्गदर्शन नाही तर रिसर्च करून त्याच्यामध्ये माहिती घेऊन रिसर्च करून शेतकऱ्यांना उत्तम पद्धतीची शेती कशी करावी अशा पद्धतीचं मार्गदर्शन KVKच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षाच्या अथक प्रयत्नातून सुरू आहे. हे काम करणं सोपं नाही आहे, यासाठी नाही आहे कारण की ह्याला फार जिद्द लागते, चिकाटी लागते आणि हे करायची जिद्द मनामध्ये असली तरच हे शक्य होऊ शकतं. आणि त्यामुळे या ठिकाणी मी KVKचं अभिनंदन करतो, सगरोळीकरांचं अभिनंदन करतो. आपण भाग्यवान आहोत की देशाच्या नामवंत संस्थेमध्ये नांदेडमधली सगरोळीची आपली संस्था वरच्या क्रमांकावर आहे, ही आम्हा सर्वांसाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे मी देशमुख साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की आपण ही संस्था चांगल्या नावारूपाला आणलेली आहे आणि नुसतं नावच नाही तर प्रत्यक्ष काम हे लोकांपर्यंत दिसतं आहे, लोक पाहत आहेत. केवळ नावाला नाव असं नाही, पण प्रत्यक्षामध्ये लोकांनाही टेक्नॉलॉजी म्हणा, रिसर्च म्हणा, मार्गदर्शन म्हणा, हे तुम्ही प्रत्यक्षात करत आहात ही सर्वांना जाणीव आहे त्याच्यामध्ये. आणि त्यामुळे आपल्याला येणाऱ्या अनेक खाजगी कंपन्या आपल्याशी कोलॅबोरेशन करायला तयार आहेत, अनेक कंपनीज आपल्यासोबत टेक्नॉलॉजी त्याची शेअर करायला तयार आहेत. त्यामुळे मला वाटतं की नांदेड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये खूप क्रांतिकारक बदल शेती विषयामध्ये निश्चित होतील आणि शेतकऱ्यांना लाभ अधिकाधिक प्रमाणामध्ये, आणि ज्यांनी चांगलं केलेलं आहे आणि इथे पाहिलेलं आहे ते आपल्या सहकाऱ्यांना यातून अजून माहिती देऊन आपला कौटुंबिक जो प्रसार आहे याचा, या सगळ्या विज्ञान केंद्राचा, तो नॉलेजच्या माध्यमातून इतरांनाही कसा फायदा होईल याकरता प्रयत्नांची गरज आहे. आणि मला वाटतं की ते नुसतं बोलून होणार नाही, प्रत्यक्षात त्याचा प्रसार हे चांगल्या पद्धतीने अथक प्रयत्नातून आपण सर्व करत याची मला जाणीव आहे. त्यामुळे मी अधिक वेळ घेत नाही. माझी मनपूर्वक शुभेच्छा या संस्थेला, या संस्थेमध्ये काम करणारं जेवढं टीमवर्क आहे, एका माणसाचं काम नाही, अनेक लोक ह्याच्यामध्ये खूप आत्मीयतेने काम करतायत, खूप डेडिकेशनने काम करतायत, याची मला जाणीव आहे. आणि त्यामुळे हे करत असताना त्यांची जिद्द, त्यांची पराकाष्ठा, काम करण्याची इच्छाशक्ती आणि ग्रामीण भागात राहून हे सर्व करणं हा एक भाग आहेच. त्याचबरोबर या ठिकाणी सैनिक शाळा चालवणं असो, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा भाग असो, सर्वच पद्धतीने आपली संस्था कार्यरत आहे याची आम्हाला जाणीव आहे. आणि म्हणून मनापासून मी आपल्या टीमचं, नेतृत्वाचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.